Ramram Mandali, या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, तर आपला आजचा विषय आहे की favarni pump अनुदानचा अर्ज कसा करायचा. मित्रांनो, नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना विविध उपकरणांची आवश्यकता भासत असते. जर शेतकऱ्यांकडे उपकरण उपलब्ध नसेल तर त्या शेतकऱ्याला वेळेवर पिकाची मशागत करणे शक्य होत नाही व किरायाने उपकरण आणल्यास त्याचा खर्च देखील जास्त प्रमाणात येतो. याचा विचार करूनच शेतकऱ्यांना सरकारकडून विविध कृषी यंत्र खरेदी करण्यासाठी अनुदान वितरित केले जाते. तर मित्रांनो, यावर्षी म्हणजेच सन 2024-25मध्ये बॅटरी संचालित favarni yantra वाटप करण्यात येणार आहे. या घटकाचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले. याकरिता शेतकऱ्यांना अर्ज करणे आवश्यक आहे. तर फवारणी पंपसाठी पात्रता काय आहे? तर शेतकऱ्यांकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. अर्जदाराच्या नावावर जमीन असणे आवश्यक आहे. याआधी कृषी यांत्रिकीकरण योजनेचा लाभ घेतलेला नसावा. याआधी कोणत्याही योजनेतून favarni pump अनुदान हे घेतलेले नसावे. तसेच favarni pump आवश्यक कोणते कोणते कागदपत्र लागतात? तर 1 नंबरला आहे आधार कार्ड, 2ला 7/12 उतारा, 8 जातीचा दाखला लागू असला तर, स्वयंघोषणापत्र, मोबाईल नंबर आणि बँक पासबुक. तसेच favarni pump अर्ज प्रक्रिया कशी करायची? तर महत्त्वाची टीप इथं काय आहे, तर अर्ज करण्यासाठी आपला आधारला आपला मोबाईल क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवर जावे लागेल. या ठिकाणी आपणास शेतकरी योजना हा पर्याय दिसेल. त्यामध्ये आपण नोंदणी केलेली नसेल तर नवीन शेतकरी नोंदणी या पर्यायावर क्लिक करून आपली नोंदणी करून घेऊ शकता. नोंदणी केल्यानंतर आपणास आपल्या शेतकरी लॉग इन या पर्यायावर जावे लागेल. त्यानंतर आपणास आला आधार नंबर टाकून OTP पाठवा या पर्यायावर क्लिक करा आणि आपल्या आधार लिंक मोबाईल क्रमांकावर आलेला OTP टाकून लॉग इन पर्यायावर क्लिक करा आणि favarni pump अनुदान ह्याचा तुम्ही फॉर्म भरा. तर महाडीबीटी शेतकरी योजनेमध्ये कृषी यांत्रिकीकरण हा पर्याय निवडला पाहिजे. तसेच तपशीलमध्ये मनुष्यचलित अवजार पर्याय निवडा. त्यानंतर पीक संरक्षण अवजार पर्याय निवड करा. मशीन प्रकारमध्ये बॅटरी संचलित favarni pump पर्याय निवडा. त्याखाली योजनेच्या अटी आणि शर्ती मान्य करा यासमोर दिलेल्या चौकटीत तुम्ही क्लिक करू शकता.
जतन करा पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर आपणास अजून अर्ज करायचा आहे का, करायचा असल्यास होय, नसेल करायचा तर नाही पर्याय आपण निवडा. अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक करा आणि समोर दिलेल्या सूचना वाचून ओके पर्यायावर क्लिक करा. आपण केलेल्या अर्जाला प्राधान्यक्रम द्या. त्यानंतर आपल्याला 23.60 रुपये एवढे शुल्क भरावे लागेल. शुल्क भरल्यानंतर आपल्याला समोर आपण केलेल्या अर्जाची एक प्रत प्राप्त होईल, ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, ही आहे favarni pump अनुदान कसा फॉर्म भरायचा याची सर्व माहिती, त्याचे कागदपत्रे कोणचे लागतात, तसेच काही नियम अटी आहेत त्याचे पालन तुम्हाला करावं लागेल. तर मित्रांनो, तुम्ही आवश्यक ह्या अर्ज करू शकता. जर तुम्ही पहिले जर ह्या अनुदान पंप घेतला नसेल आणि तुमच्या नावावर जमीन नसेल तर तुम्ही यासाठी पात्र आहात. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आम्हाला कमेंटमधून कळवा. तसेच अशाच नवनव्या व्हिडिओसाठी आमच्या Ramram Mandali या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बटन क्लिक करा, कमेंट करून अजून काही प्रश्न असेल तर विचारा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.